नमस्कार मित्रांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेत नवीन 12 बदल केलेले आहेत आणि हे 12 बदल कोणते हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत की हे नवीन शासनाने जो GR प्रसिद्ध केला आहे यामधले नेमके नवीन 12 बदल किंवा नवीन 12 नियम हे कुठले आहेत. यामध्ये सरकारने कुटुंबाची व्याख्या ही मित्रांनो सांगितली आहे आणि कुटुंबाचा अर्थ म्हणजे पती, पत्नी व त्याचे अविवाहित मुले आणि मुले. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जो बदल आहे तो म्हणजे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. त्यानंतर मित्रांनो, जो तिसरा बदल आहे तो म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्य असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, चौथा बदल म्हणजे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. बऱ्याचशा महिलांचे पोस्टात खाते आहेत, बँकमध्ये नाही, पण आता मित्रांनो पोस्ट खात्यावरही तुम्हाला या स्कीमचा लाभ हा मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, पाचवा बदल म्हणजे योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, सहावा बदल म्हणजे सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, त्यासोबत मित्रांनो आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. आता मित्रांनो, या सर्व ठिकाणी आपले जे अर्ज आहेत हे आपल्याला भरता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सातव्या नंबरचा मुख्य बदल म्हणजे केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील मित्रांनो उदाहरणार्थ PM किसान, त्यासोबतच PM Svanidhi व अन्य तत्सम योजना याचे जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा व माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC, आधार आधार KYC यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन फॉर्म भरून घेऊन मुख्यमंत्री लाडकी माझी योजनेचा थेट लाभ हा देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. मित्रांनो, हा मुख्य बदल आहे आणि हा तुम्हाला जर मी सोप्या भाषेत सांगितला तर यापूर्वी बऱ्याचशा महिलांनी बऱ्याचशा योजनेचा लाभ हा घेतला आहे आणि त्यांची कागदपत्र त्या योजनेसाठी यापूर्वीच सरकारजवळ मित्रांनो आहेत. म्हणून ते कागदपत्र जर लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांची पूर्तता करीत असल्यास तुम्हाला आता पुन्हा ऑनलाईन फॉर्म भरायचं काम नाही, तुम्ही फक्त आपला ऑफलाईन फॉर्म भरून द्यावा. त्या कागदपत्रांच्या बेसवर तुम्हाला लाडकी माझी बहीण योजनेचा लाभ हा मिळून जाईल. हे मित्रांनो, या सातवा हा मुख्य बदल शासनाने केला आहे. त्यानंतर मित्रांनो जो आठवा बदल आहे तो आहे गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सादर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीनं लाभार्थ्याच्या नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. आता मित्रांनो यासाठी सर्व गावभरात आपले जे कर्मचारी असतील, ग्रामसेवक असतील, आशा सेविका असतील, बालवाडी सेविका असतील, तसेच आपले ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, यांनी सर्व गावामध्ये याची समिती स्थापन करायची आहे आणि सर्व महिलांना यामधून ऑफलाईन ऑनलाईन फॉर्म हे भरून घ्यायचे आहे. नंतर मित्रांनो जो नववा बदल आहे, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे, तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. मित्रांनो, जेही लाभार्थी याच्यासाठी पात्र झाले, जेही लाभार्थ्यांनी अर्ज भरले, या सर्वांचे वाचन प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार कुठल्याही दिवशी या ही जी मित्रांनो ग्रामस्तरीय समिती आहे इन्ने करावे. आणि कोणाची जर मित्रांनो याच्यात जर काही हरकत असेल, कोणाची जर काही मित्रांनो कंप्लेंट असेल तर त्यांनी <clears throat> या समितीजवळ आपली कंप्लेंट ही मित्रांनो मांडावी. त्यासोबत मित्रांनो दहावा बदल आहे तो आहे शासन निर्णय 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. समिती अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. मित्रांनो, पूर्वी तालुकास्तरीय समित्या होत्या आणि तालुकास्तरीय समिती असल्याने त्याच्यात मित्रांनो जे लाभार्थी आहेत हे मोठ्या प्रमाणात होते आणि त्या समितीला कार्य करण्यास कठीण जात असल्याने आता वार्डस्तरीय समित्या गठीत करून हे सर्व काम सरकारने कुठेतरी सोपे करण्याचा प्रयत्न यामध्ये केला आहे. त्यानंतर मित्रांनो, जो 11वा बदल आहे तो म्हणजे तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवण्यात यावे. मित्रांनो, यादी प्रसिद्ध केल्यानंतर तालुकास्तरीय समितीवर जिल्हास्तरीय समितीचे नियंत्रण हे राहणार आहे. आणि शेवटचा बदल म्हणजे नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, त्यासोबत मित्रांनो आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सादर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. हे सर्व मित्रांनो सबमिट झाल्यावर, सर्व अर्ज हे सबमिट झाल्यावर प्रत्येक अर्जानुसार या सर्व ज्यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविका असतील, सेतूवरील मित्रांनो कर्मचारी असतील आणि ग्रामसेवक असतील, हे जे सर्व शासनाचे जेवढेही मित्रांनो लोक या कामामध्ये लागले या सर्वांना प्रति अर्ज 50 रुपयानुसार सरकार भत्ता हा देणार आहे. तर मित्रांनो, हेच होते 12 बदल. हे 12 बदल तुम्ही तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरही पाहू शकता, त्याचे वाचन करू शकता. पुन्हा मित्रांनो एक दोन वेळ याचं वाचन केल्यानंतर तुम्हाला ही सर्व माहिती कळून जाईल. तर मित्रांनो, या बदलांसह तुम्ही आता तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा सादर करा आणि आपला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच शासनाच्या नवीन नवीन GR व माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.